श्री swamisamarth. नमस्कार मंडळी. तर मंडळी, आपल्या महाराष्ट्रातील, भारतातील छान असा सगळे लोक आवडीने साजरा करणारा होळी हा सण जवळच आलेला आहे आणि त्यानिमित्तानं आज तुमच्याशी एक छान व्हिडिओ शेअर करणार आहे. तर होळी हा सण आपण खूप उत्साहाने साजरा करतो. होळी वसंत ऋतूचे आगमन आणि वाईटावर चांगल्याचा विजय ह्या दोन गोष्टी दर्शवत असते. आता होळी हा सण तसा दोन दिवसांचा असतो. म्हणजे पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी लोक मनसोक्त रंग खेळत असतात. तर लोक होलिका दहन साजरा करतात. या दिवशी लोक प्रतिकात्मक शेकोटी पेटवतात, जी आपल्या सभोवताली ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या गोष्टींचा नाश करण्याच्या हेतून पेटवली जाते. तर यावर्षी होळी चौदा मार्च रोजी आहे आणि होलिका दहन, ज्याला छोटी होळी असेही म्हणतात, ती तेरा मार्च रोजी संध्याकाळी सर्वत्र साजरी होणार आहे. तर याची एक छोटीशी कथा आहे. तर हिरण्यकशिपूची इच्छा होती की लोकांनी त्याची पूजा करावी, परंतु त्याचा मुलगा प्रल्हाद भगवान विष्णूंची पूजा करणं पसंत करत होता. आता आपल्या सगळ्यांना पहिल्या गोष्टींच्या पुस्तकामध्ये ही कथा होतीच. तो सतत नारायण नारायण असंच म्हणत असायचा. म्हणून नाराज झा-, नाराज झालेल्या त्याच्या वडिलांनी म्हणजे हिरण्यकशिपूने आपल्या मुलाला शिक्षा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याने त्याची बहीण होलिका, जीला म्हणजे वरदान होतं की तिला अग्नीपासून संरक्षण होतं, तर ती अग्नीपासून मुक्त होती, तिला प्रल्हादासोबत अग्नीस बसण्यास सांगितले अग्नीमध्ये. जेव्हा त्याने तसं केलं तेव्हा ज्वालाने होलिका मर मरण पावली, परंतु प्रल्हादाला कुठलीही हानी पोहोचली नाही. आणि मग त्यानंतर भगवान विष्णूंनी नरसिंहाचे रूप धारण केले आणि हिरण्यकशिपूचा वध केला आणि या होलिका घटनेलाच होलिका दहन असं आपण म्हणतो. आता ही एक पुरातन काळातली कथा आहे जी की आपण खूप वर्षांपासून ऐकत आलेलो आहोत. तर होळीचा जो दिवस असतो, जे आठ दिवस होळीचे असतात, तर त्या दिवसांमध्ये आपण चांगल्या गोष्टीसुद्धा करू शकतो, पण काही तंत्रमंत्र क्रियासुद्धा या दिवसांमध्ये खूप पटकन होत असतात. तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ते म्हणजे होलिका दहनाच्या वेळेस आपल्याला होळीमध्ये अशा काही गोष्टी टाकायच्या आहेत जेणेकरून आपलं जे आयुष्य आहे ना ते सुख समृद्धीने भरून जाईल. आपल्या व्यवसायामध्ये काही अडचणी असतील, नोकरी मिळत नसेल, घरामध्ये आरोग्यविषयक समस्या, आजारपण असतील, तर या गोष्टींपासून आपली मुक्तता होईल. त्यामुळे होळीमध्ये आपल्याला आवर्जून होलिका दहनाच्या वेळी काही वस्तू टाकायच्या आहेत, तर त्याचीच माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ श-, संपूर्ण पहा आणि आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला होळीच्या वेळेस म्हणजे होलिका दहनाच्या वेळेस होळीमध्ये आपल्याला कापूर आणि जे आपलं पान असतं, आपण खायचं पान, पूजेचं पान, कुठलंही पान घेऊ शकतो, आणि लवंग तर आपल्याला पाच कापूर घ्यायचे आहेत, पाच संपूर्ण म्हणजे अखंड लवंगा ज्यांना समोर फूल वगैरे असतं त्या, आणि एक पान घेतलं तरी चालेल, पाच पानं घेतली तरी सुद्धा चालतील. तर हे आपल्याला होलिका दहनाच्या वेळेस होळीमध्ये अर्पण करायचं आहे. तर आता होळीमध्ये पान, कापूर, लवंग जर आपण अर्पण केलं तर आपल्याला कुठल्याही मोठ्या आजारांपासून संरक्षण होतं, रोगमुक्ती आपली होत असते. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे चंदन, चंदनाचं लाकूड. तर होळीमध्ये चंदनाचं लाकूड जर आपण अर्पण केलं तर घरामध्ये सुख आणि समृद्धी येत असते. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे काळे तीळ. आता काळे तीळ तर आपल्या प्रत्येकाच्या घरात असतात. तर होळीमध्ये आपण काळे तीळ तीळ अर्पण केले तर ज्या काही आपल्या घरामध्ये आजारपण असतील किंवा आपले पितृदोष वगैरे असतील, घरामध्ये नजर वगैरे सतत कुणाला ना कुणाला लागत असतील तर हे नजर दोष आहेत, पितृदोष आहेत, हे सगळे दोष या फक्त काळ्या तिळाच्या अर्पण केल्यामुळे नष्ट होणार आहेत. त्याचबरोबर होळीमध्ये आपण थोडेसे मूठभर गहू देखील अर्पण करू शकतो. आता गहू का अर्पण करायचं, तर गहू जर आपण होळीमध्ये अर्पण केले तर आप-, आपल्या घरावरती अन्नपूर्णा मातेची कृपा होईल आणि आपल्या घरामध्ये कधीसुद्धा अन्न अन्नधान्याची कमी राहणार नाही. त्यानंतर पुढची खूप महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे होळीमध्ये आपण हळद जी असते ना, आता हळद कसं असतं, तुम्ही पावडरसुद्धा होळीमध्ये अर्पण करू शकता, पण हळकुंड जर तुमच्या घरामध्ये असेल तर अतिउत्तम, हळकुंडसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. यामध्ये कसं असतं, ज्या लोकांचे कोणाचे विवाह ठरत नाहीत किंवा नवरा बायकोचं काही पटत नाही व्यवस्थित, तर अशांनी हळकुंड आवर्जून किंवा हळद आवर्जून होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता होळीला जात असतानाच आपल्याला या गोष्टी सगळ्या आपल्या ताटात पूजेच्या घेऊन गेलं तरी काहीच हरकत नाही, किंवा एकत्र एखाद्या विश विशिष्ट अशा कापडामध्ये बांधून जर नेल्या आणि डायरेक्ट अर्पण केलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे आपण ज्याला शेणाच्या गोवऱ्या म्हणतो ते, तर ते तर होळीसाठी आपण नेतच असतो. तर काय होतं, शेणाच्या गोवऱ्या आपण होळीमध्ये जाळल्याने जाळल्याने किंवा अर्पण केल्याने जी नकारात्मक शक्ती आपल्या भोवती असते, आपल्या घरामध्ये असते, लहान मुलं सतत किरकिर, आजारपण, नजर दोष, सतत घरात नजर लागत असते, लहान मुलांना आजारी पडत असतात, तर या सगळ्या गोष्टी यामुळे नष्ट होतात. त्यानंतर अजून एक वस्तू म्हणजे एक आपल्याला नारळ होळीमध्ये आवर्जून अर्पण करायचा आहे. आता नारळ का अर्पण करायचा, तर होळीमध्ये जर आपण नारळ अर्पण केला तर लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि त्यामुळे आपल्याला पैशांचे काही प्रॉब्लेम असतील, आर्थिक अडचणी घरामध्ये असतील, बिझनेस व्यवस्थित चालत नसेल, तर अशा गोष्टींमधून आपल्याला मार्ग सापडतात, म्हणजे पैसा आपल्याकडे येऊ लागतो. तर नारळ अर्पण करण्याची जी प्रथा आहे ती पूर्वीपासून चालत आलेली आहे, त्यामुळे नारळ देखील आपल्याला आवर्जून अर्पण करायचा आहे.
त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे आपल्याला एक पाच रुपयाचं जे नाणं आहे ते सुद्धा होळीमध्ये अर्पण करायचं आहे. याने सुद्धा लक्ष्मी आणि विष्णूची कृपा आपल्या कुटुंबावरती राहत असते आणि आपल्या घराकडे म्हणजे पैशांचा ओघ जो असतो ना तो चांगल्या प्रकारे होत असतो. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय, या छोट्या छोट्या वस्तू हो वस्तू होलिका दहनाच्या वेळी होळीमध्ये आवर्जून अर्पण करा, जेणेकरून ज्या काही तंत्रमंत्र क्रिया होतात त्याच्या त्याचा आपल्यावरती कुठलाही प्रभाव होणार नाही आणि खूप चांगली पॉझिटिव्ह सकारात्मक जी शक्ती आहे ते आपल्या घरामध्ये होळीच्या दिवशी होळीच्या निमित्तानं येईल. तर म्हणजे ह्या छोटासा व्हिडिओ होता, आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील हे होळीचे व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्यांना माहिती नाही ते सुद्धा होळीच्या दिवशी या गोष्टी आवर्जून अर्पण कर करतील. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.